इमारतीच्या बांधकामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून 7 वर्षांच्या मुलाचं निधन झालं. नवी मुंबईच्या कोपरखैराण्यामध्ये सेक्टर 5मध्ये ही दुर्दैवी घटना घडली. अंकित पानसिंग ठनुगा असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव. अंकित हा इयत्ता दुसरीमध्ये शिकत होता. संध्याकाळी 4:30 ते 5च्या सुमारास ही घटना घडली आहे. अंकित पानसिंग ठनुगा हा कोपरखैराण्याच्या सेक्टर 5 मधल्या झोपडपट्टीमध्ये राहतो. महापालिका शाळेच्या बाजूला सुरू असलेल्या बांधकाम साईटवर खणलेल्या खड्ड्यात पडून अंकितचं निधन झालं. मागच्या 15 दिवसांपासून इमारतीच्या बांधकामासाठी खड्डा खोदून ठेवण्यात आला होता. बांधकाम साईटला कुंपण नसल्यामुळे स्थानिकांनी बऱ्याच तक्रारी केल्या होत्या, मात्र कुणीही याची दखल घेतली नाही. मिळालेल्या माहितीनुसार मयत अंकित आपल्या मित्रांसोबत खेळत होता, तेव्हा त्याचा तोल गेला आणि तो खड्ड्यात पडला. अंकित खड्ड्यात पडल्याचं लक्षात येताच मित्रांनी त्याच्या पालकांना बोलवलं. बाजूलाच घर असल्यामुळे अंकितच्या घरचे लगेचच तिकडे आले, पण खड्ड्यातून बाहेर काढेपर्यंत अंकितने प्राण सोडले होते. निष्पाप मुलाचा नाहक बळी गेल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी कोपरखैराणे पोलिसांनी बांधकाम करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.